भावानो, तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये Ok_madhi स्वागत आहे. तर आम्ही आज चाललोय मुंबईला, आमच्या मूर्तीच्या राजाची मूर्ती ठरवायला चाललोय. तर गाडीची पूजा बिजा सगळे झाली, मला एकट्याला जायला उशीर झालाय. तर जाऊ आपण मस्तपैकी, वातावरण बी क्वालिटी झाले. चला, गाडीत आम्हाला शेवटची सीट दिली आता सध्याला.
त्याला बोलवून आण जा.
बघू अजून जरा पुढं काय होतंय. हे तर तिघं बसावी होती, पण आम्ही दोघांनीच बसलो. सीट सगळे कॅप्चर केले आम्ही. बघू आता.
गणपती बाप्पा.
चला, टाटा, बाय बाय. पहिला जायचं म्हणल्यावर गाडीत तेल टाकायचं बी गरजेचं आहे. तेल नाही टाकलं तर गाडी कशावर चालायची, बरोबर आहे ना? हं. मामा आपलं तेल सोडायला आले गाडीत. पहिले आमचा पैसे मोजायला आलाय. तेल सोडायचं चालू आहे गाडीत. तर सगळ्यात पहिल्यांदा जाताना म्हसोबा मंदिरात आलोय. म्हसोबा मंदिरात नारळ फोडून मग पुढच्या प्रवासाला लागायचं. जाता जाता सीताराम महाराजांचा आशीर्वाद बी घेऊन जायचं आपल्याला. ओकेच. तर श्री सद्गुरू सीताराम महाराज खर्डी, ओंकार आमच्या नारळ फोडला एका ठोक्यातच. चला, जा आता पुढं. तरी दादा टेंभुर्णीमध्ये आलोय, तर जरा चहा पाण्याचं बघू. किती वाजले ते आता? 11:15 वाजले त्या. 11:15 वाजता रात्रीच्या चहा प्यायला लागले आम्ही, चहा आणि क्रीम रोल. भाऊ आपलं चहा भरायला आले तर. मी एक क्रीम रोल घेतलाय, त्यांना मिळेल आता घरपोच. घरपोच नाही, यात बुडवायचं. सांडला वा चहा माझा. कस्तुबला आमचे एक्स्ट्रा मला भेटले क्रीम रोल वरती. एका क्रीम रोलच्यावर आपलं कधी भागलंय असं झालेलंच नाही आहे. इतिहास साक्षीदार आहे. आणि चहा झाला आपला पिऊन, तर जाऊन बसू गाडीत. आता हायवेला लावायचं, सॉरी, हायवेला लागायचं, Ok_madhi पोचायचं. कुठं पोचायचं आहे? पहिला कुठं जायचं आहे? अरे हायवेला जायचंच की, त्यानंतर पहिला स्टॉप. अजून 4-5 चहाचा स्टॉप आहे इथं.
नाही, जेवू आता.
<laughs> पाटे जेवायचं आहे काय? बरं, बघू बघू, काय मन वाटेल तिथं थांबायचं. काय तवा निवांत.
Directions hard to find under the stars up in the sky.
I don't know where to take this. I don't wanna break this. We're living in the moment.
रात्रीच्या 2 वाजता कसलं ट्रॅफिक लागले बघा आम्हाला. फुल ट्रॅफिक सगळीकडनं जाम झाले सगळे एक बाजून, पलीकडनं सगळं रिकामं आहे.
म्हणते दबतो का पलीकडे?
पलीकडे घेऊ का? धूम धूम.
थांब जरा, याला पुढे जाऊ दे, हिने हात का बाहेर तर घेऊन
ए नाही, इकडे इथनं पलीकडे घेऊ का? धूम धूम चुम तो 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 तो.
गाड्या लागल्या रे. गाड्या लागल्या.
तर आम्ही कुठं आहे आता मला माहीत नाही. लोणावळ्याच्या इथं कुठं तर जवळपास. तर आता मॅगी खायला थांबलोय सगळेच. रातचं किती वाजले का नाही, पहाटे 4 वाजले का. जाऊ आपण मॅगी वॅगी खाऊ मस्तपैकी. दुकानाचं नाव बी चांगलं आहे. भूक लागली खरंच, सगळ्यांना भूक लागली आहे.
झोपलो होतो पण तुमचं सगळं बोलणं कानावर येत होतं माझ्या, ऐकू येत होतं. यावं झालं, त्यावं झालं.
असलं काय बोलत?
मोरांची चर्चा रंगली होती. परत दादे बोलता बोलता दादे बी स्विचअप झाला.
दादा अंगावर पडला.
हा, दादे बी स्विचअप झाला.
दादा आणि तू माझ्या अंगावर पडला. ही बी परत
दादे बी आमरे बोलता बोलता
लय झालं मी आता.
आणि एकदा ही आपली मॅगी पासिंग पासिंग चालू आहे. कौस्तुभ लय खुश झाला आमचा मॅगी बघून. खाऊ आता पटापटा, भुका लागल्या त्या, लय काय बोलत नाही. मॅगी काम झाले, दौरा पुढं. तसं लय लवकर आलोय आम्ही. आता इथनं हळूहळू हळूहळू जायचं निवांत. बघा आता धुकं कसलं पडलंय. इथनं घाटातनं चाललोय आम्ही. नाही संपलं वाटतं. हो का, इथे ॲक्सिडेंट ॲक्सिडेंट दिसली का? हां, दिसलं दिसलं. काय तर टोल नाक्या पुढं आल्यावर जरा ब्रेक घेतलाय. ड्रायव्हरला पण जरा रेस्ट तेवढंच तासभर आता थांबायचं इथं, झोप बीप काढायची, मग पुढच्या मार्गाला जायचं. कारण कंटिन्यू आम्ही चालतोय, म्हणजे जास्त कुठं ब्रेक घेतले नाही 5-10 मिनटावरती. जरा थांबावं म्हणलं, जरा ड्रायव्हर पण निवांत झोपते बिपतेले, मग सगळं कसं ओके होणार कार्यक्रम. त्यातला एक कार्यकर्ता या इथं जाऊन झोपलाय त्याच्या खुर्चीवरती.
Living in the moment, your head is on my shoulder. We're never getting older. Baby, it's you and I. You and I.
त्यांच्या मामा घरापाशी आलोय. इथं बारकी पोरं क्रिकेट खेळायला आले सकाळ सकाळ. चाललोय आता ओंक्या त्यांच्या घरी. जाऊन आंघोळ बिंघोळ करून फ्रेश ओके मध्ये नाश्ता बिष्टा करायला निघायचं आपल्या प्रवासाला पुन्हा. आला आपला आता ओके मध्ये. तर ओंकारच्या घरी आपला नाश्ता बिष्टा चहा बी सगळं ओके मध्ये झाले. तर कौस्तुभ जायचं आता?
जाऊया, चला.
आता जाऊ आता गाडीकडे, लागू आपल्या आपल्या मार्गाला आता.
अरे पोरा बघायला मी.
चला आता ओके मध्ये पुढचा प्रवास चालू करायचा आहे. आता सध्याला पोचलोय ओम श्री विघ्नहर्ता आर्ट्समध्ये. अनिल बाईंग मूर्तिकार आहे ते. तर तुम्हाला दाखवतो इथं मूर्तीचे साचे वगैरे तयार करून ठेवलेले आहेत. हो का, असं मूर्तीचे साचे तयार करून ठेवले त्यांनी आहे इथं. सगळे वास तेन इकडं गणपतीची कामं पण चालू केली हो का. मागच्या वर्षी आपला मूर्तीचा राजा यांनी साकारलेला अनिल बाईंनी. सगळ्या छोट्या मूर्त्या पण तयार करून ठेवल्यात. इथं आपल्याला बैठक व्यवस्था पण केली आहे. बसून जरा बोलायचं वगैरे त्यांच्यासोबत, मग कसं काय ठरवायचं. आपली दृढ चर्चा चालू आहे की नेमकं मूर्तीला धोतर कुठलं घ्यायचं, मूर्ती ठरवायची कुठली. आणि तर भरपूर दाखवण्यासाठी ठेवल्यात, त्यातली बघायची कुठली आपल्याला आवडते ती ठरवायची. धोतर वगैरे सगळं ओकेमध्ये असतंय. लय उशीर चर्चा करून सगळं रेट वगैरे ठरवून, किती काय कॉस्ट वगैरे हे सगळं ठरवून मूर्ती आम्ही आता फायनल केली. आम्हाला नेमकं कुठली पाहिजे. आता नारळ वगैरे देऊन ॲडव्हान्स द्यायचा आहे. चला सगळं झालं, आता आपल्या ॲडव्हान्सची पावती करायचं चालू आहे. चेतन दादा करायला आलाय. तर आपला 2024चा मूर्तीचा राजा सुद्धा अनिल भाऊंकडेच साकारण्यासाठी आपण दिलेला आहे. ॲडव्हान्स वगैरे दिलाय. चला आता जाऊ आपण आपल्या परतीच्या प्रवासाला लागू. गणपती बाप्पा मोरया.
पण चढला पाहिजे 5 वर्ष मागच्या वर्षी जसा झाला तसा. Done done. Same to सेमच बनवा, विषय
सहकार्य करा म्हणजे झालं कायम असंच.
वारं काय साठी म्हणत्या इथे थांबलाय. कसं वाटतंय म्हणत्या?
ओके.
आपण बी खाऊया जरा वारं. तर भावांनो सगळं झालंय आपलं फायनल. मूर्ती पण ठरवली कुठली आपल्याला पाहिजे ती. ॲडव्हान्स पण दिला, नारळ मानाचा वगैरे सगळं दिलंय. आता जायचं जरा पोटा पाण्याचं बघायचं कुठं तर, जेवण वगैरे करू. काय आपलं सांगोला सगळेजण जेवायला बघायचं आता कुठे मिळेल तिथे जेवायचं निवांत एकदम. कारण आम्हाला वाटलं होतं एवढ्या लवकर काय मूर्ती ठराय ना, आम्ही टाईम धरलेला तरी 4-5 वाजेपर्यंत, पण लवकर झालं आपलं काम उरकलंय म्हणल्यावरती निवांत करायचं आता सगळं. काय रात्री गेलं 2-3 वाजेपर्यंत तरी चालतंय आपल्याला, काय अडचण नाही. डेलिकसी हॉटेलला आलोय. मागच्या वर्षी गणपती न्यायला आल्यावरती ह्याच हॉटेलला जेवलेलो, तर परत त्याच हॉटेलला आलोय. ही होम डिलिव्हरीची गाडी वाटते यांची, बिना पेट्रोलची. होम डिलिव्हरी आहे रे. चला त्यांचा स्टार्टरला मसाला पापड मागवला आपण. जेवण बनवलं आपलं ओके मध्ये. हॅलो, आता इथं बडीशेपचा कार्यक्रम आहे. भांडणं चालू आहे ते बडीशेपसाठी.
जेवण तर झालं आपलं ओके मध्ये. जाऊन आता गाडीत बसू आणि निघू आपण आपल्या सांगोल्याला जायला.
पाव पिलाई दिया जाएगा.
तर आता निघालोय आम्ही माघारी सांगोला जायला. ओके मध्ये सांगोला.
बजाज 125 पल्सर.
भावांनो, आम्ही आता आलोय आई एकवीरा देवीच्या दर्शनाला. मी तर पहिल्यांदाच आलोय.
आम्ही पहिल्यांदा आलो.
तुम्ही पण पहिल्यांदाच आलाय. चला, चढ भरपूर आहे बघा या इथं. चढत जायचं हळूहळू. हे काय ओंक्या तर लय वेळा जाऊन आलं इथं, त्यामुळे त्याला सवय आहे. आम्हालाच नवीन आहे सगळं. पुढं चढलोय बघा, दम असला वाईट लागलाय. आज मला समजायला लागले की जिम बंद केल्यामुळं काय होतं, लय बेकार समजलंय मला. हा आपल्यासमोर आता एंट्री गेट आहे मंदिराचं. नाही लेणी सगळी सुरुवात आहे. हे इथं आई एकवीरा बोर्ड आहे इथं आणि इथनं आतमध्ये एंट्री आहे मंदिराची. इथनं आज गर्दीला तर लय लाईन आहे, कारण बकरीची सगळ्यांना सुट्टी असल्यामुळं तुफान गर्दी आहे इथं. होय, दर्शनाची लाईन आहे. आपण मुखदर्शनच घ्यायचं आहे. मुखदर्शनाला तर काय गर्दी नसते. इथनं मुखदर्शन आहे. इकडे बघा कसले दिसते खतरनाक आहे लेणी, लय म्हणजे लय क्वालिटी दिसते बघा हे. इथनं मुखदर्शनाच आहे. होय, खतरनाक म्हणजे खतरनाक आहे बघा हे. या इथनं एकदम क्वालिटी येते बघा. एवढं भारी वाटतंय जे पूर्ण दिवसभर प्रवास करून जे आलेला वैताग आहे ते सगळं असं एका झटक्यात निघून गेल्यासारखं मस्त वाटतं. सगळी दरी आहे त्या इथनं खालनं आम्ही चालत आलोय. या इकडनं वाटत नाही सोडा एवढं, पण भारी वाटते वातावरणात. या वर चढत जायचं अवघड आहे, पण उतरताना काय एवढं वाटत नाही. पटापटा नुसत्या पायऱ्या उतराया, ग्रॅव्हिटी आपोआप पडते आपल्याला खाली. आपण नुसतं पायाची मुवमेंट ठेवायची, बाकी काय करायचं नाही. तर भावांनो, झाले आपले सगळं फिरून. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि नवीन असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब तेवढं करा. चला भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये.